आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्या. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्या.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
सकळा सांगावी विनंती माझे, सकळा सांगावी विनंती माझे, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वाड वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावे तो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्या. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी.
अंतकाळी विठो आम्हासी पावला, अंतकाळी विठो आम्हासी पावला. आ
पण सत्यवान अण्णा जगताप याच्या सावडाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण हजर राहिलात. आज खरंच या जगताप कुटुंबावर दुःखाचा एक डोंगर ढासळलेला आहे आणि त्या दुःखातून त्यांना सावरण्यासाठी बळ मिळावं म्हणून आपण आज ईश्वरचरणी प्रार्थना सर्वांनी मिळून करायची आहे. अण्णाबद्दल बोलायचं झालं तर अण्णा हा पिढीजात वारकरी सांप्रदायिक. त्याचे वडील साहेबराव जगताप वयाच्या 25व्या वर्षापासून पायीवारी पंढरपूर. त्यांच्या घरात दिंडीची परंपरा आणि नामदेव महाराजांची पुण्यतिथी साजरी केली जाते. आता अण्णा बोलायचा कधी कधी मला की मी एवढं परमार्थ करतोय, एवढं मी पुण्यकर्म करतोय, तरी या देहाचं संकट माझ्यावर एवढं का आलं? तर भावांनो, शरीराचा भोग आहे तो प्रत्येकाला, कोणाला संताला पण चुकलेला नाहीये. या जन्मीचं नसतंय ते, पूर्वजन्मीचं काय सुकृत असतंय. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, नरदेह येऊन हानी केली. रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निश. मी अण्णाला म्हणायचो, अण्णा नामस्मरण करत जा. अरे तुझ्या आईला मला त्याचं किती वेळा नाम घ्यायचं, मला सोडवी नाही यातनं. पण तुम्हाला सांगताना एक आनंद वाटतो, दुःखाच्या क्षणामध्ये आनंद वाटतो की शेवटच्या क्षणाला अण्णाच्या तोंडातून, मुखातून राधाकृष्ण राधाकृष्ण आणि विठ्ठल विठ्ठल नामस्मरणाचा जप झाला. आणि त्याच दिवशी आपल्या महाराष्ट्रात संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत वृद्धाश्रमाची गरज पडली. किती दुःखद घटना आहे. पण आज अण्णाचा देह मुलांच्या समोर, मुलांना बोलत बोलत आणि मुलीला बोलत बोलत, अण्णाला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे आणि 8 नातवंड आहेत, असा परिवार आहे. अण्णांनी जाताना मुलांना सांगितलं, एक रुपयाही कुणाचा कर्ज माझ्यावरचं असलेलं कर्ज कुणाचं ठेवू नका. नावं घेऊन सगळ्यांची त्यांनी सांगितलं. ही नीतिमत्ता अण्णाकडे होती, अण्णाकडे धाडस होतं.
काही आजारांना त्याला साथ, शरीराने साथ दिली नाही, त्यामुळे त्याला त्यातनं सहन करावं लागलं. अण्णाकडे बघितलं, माझा स्वतःचा अनुभव सांगतो, मी 2004 ला आत्महत्येला पोचलेला शेतकरी. अण्णा माझा चांगला जीवाचा दोस्त, नात्यानं माझ्या मेहुणीचा मुलगा, पण मला कसल्याही संकटातून हसत हसत सावरायचा आणि धैर्य द्यायचा, धीर द्यायचा, कुठल्याही कार्याला माझ्या पाठबळ द्यायचा. आर्थिकच काय मला त्याची गरज नव्हती, पण त्याच्या शब्दात एवढी ताकद होती. जसं तुकाराम महाराज म्हणतात, शब्द हेचे आमुच्या जीवाचे जीवन, तसं मला अण्णा बोलला की बळ मिळायचं. आज या अण्णाच्या आत्म्याला शांती लाभो, अण्णाचा पुढील प्रवास सुखाचा हो, यासाठी आपण आज या दहिवली गावामध्ये लोकांच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की ही काय कुठनं प्रथा पाडली की ही राख तिथं दारातच खड्डे खांदून झाडं लावली. तर आपल्याला पर्यावरणाचा ऱ्हास आपणच करायला लागलोय. नद्या पवित्रच असतात, त्याला पवित्र करायची आज वेळ का आली? आपणच मलिन गलिन मलिन करायला लागलो त्याला. आणि म्हणून आपण नदीत मध्ये राख न टाकता आपल्या आई वडिलाची आठवण त्या झाडाच्या रूपानं आपल्याला सतत, आपण इथं झाडाखाली आलो तरी आपल्याला त्या सावलीच्या रूपानं सावली मिळणार, फळं मिळणार, आनंद देणार आणि आशीर्वाद देणार. आणि म्हणून आज आपण पर्यावरणाचं समतोल राखण्यासाठी, संतुलन ठेवण्यासाठी आपण या तरुण पिढीनं आज खरा नवा एक पायंडा गावामध्ये पाडला, याचा अनुकरण गावाने करावं. कारण आज बघतोय आपण आपल्यावर कोरोनासारखं संकट काय आलं, आज आपली दारातली गाय गेली. गोमातेविषयी आपण जागरूक राहिलो नाही, दारातला बैल गेला आणि आपल्यावर ही सगळी संकट आली. कारण पर्यावरणाचा नाश करणारी विनाश आपण प्रगती आणली. आणि म्हणून या निमित्तानं आज आपण हे वृक्षारोपण करून अन्नाचा आपल्याला सतत सावली राहावी, पहिली होतीच आणि अजूनही राहावी, यासाठी आपण हा निर्णय घेतला आणि तो त्यांच्या दोन्ही मुलांनी मुलींना ऐकला, पाहुण्यांनी त्याला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी खरंच या कुटुंबाचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांना या दुःखातून सावरण्याचं बळ मिळो अशी गोमातेच्या आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांनी उठून उभा राहावं आणि आपण पसायदान घेऊन समारोप करू.
देवे तेने वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूतास परस्परे पुढो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व पाहू. जो जे लांछिल ते वाहो प्राणी जात ईश्वर सकळ मंडळी सकळ मंडळी भूमंडळी वेजो तया भूता.
मनोरथ
चला कल्पतरुचे आरोह चेतना चिंतामणीचे गाव. जे बोलते जाणरो पियुषाचे चंद्रमेजे लांछन मार्तंड जे तापेन ते सर्वही सदा सोयरे सखी.
ते सर्वै सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखे पूर्ण होणे तिन्ही लोकी भजितो आदिपुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजे विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजय होवावे.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे ती लोकी. भजलो आदी पुरुषी अखंडित उपजिये दृष्ट विजय होवावे. हे तमने श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. हे नेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. हे नेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
झाला.
हे नेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
जय.
दहाव्याचा विधी पंढरपूर येथे आज 8 दिवसा होणार.